नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की महावितरणच्या माध्यमातून जे काही दोन लाख सोलार कृषी पंप वाटप होणार आहेत तर त्यांचे नेमके काय निकष आहेत, काय जी आर त्यांचा आलेला आहे. परंतु माहिती जाणून घेण्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या ज्या काही नवनवीन योजना असतील तर त्या आपल्या सगळ्यांसमोर सगळ्यात अगोदर या ठिकाणी येणार आहेत. आणि बहुतांश योजना या पहिले या पहिले मिळवा अशाच तत्वावरती असतात, त्याकरता आपल्याला योजनांची माहिती सर्वप्रथम मिळणे गरजेचं आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनवरती करून ठेवायचे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया नेमका महावितरणचा जो काही दोन लाखचा कोठा आहे तर त्या संदर्भातला जी आर नेमका आपल्याला काय सांगतो. तर मित्रांनो, जी आर आपण या ठिकाणी बघू शकता, राज्यातील कृषी पंप वीज जोडण्यांचे सौर ऊर्जाद्वारे विद्युतीकरण करण्याचे अभियान महावितरण कंपनीमार्फत सौर कृषी पंप स्थापन करणार आहेत. मित्रांनो, या जी आर संदर्भात एकंदरीत जर सांगायचं झालं तर बहुतांश आपल्या शेतकरी बांधवांनी काय केलेलं होतं तर एक कोटेशन्स अगोदर फाडलेले होते आणि त्याच कोटेशन धारकांसाठी ही योजना आहे की बाबा जर तुम्ही अगोदर कोटेशन फाडलेलं असेल, पैसे वगैरे भरलेले असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन मिळणार आहेत की तुम्हाला सोलार लागतंय की कोटेशन लागतंय किंवा एक वीज जोडणी लागते. जर आपण सोलार सांगितलं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी सोलार मिळणार आहे. तर बघा, जी आर आपण बघू शकता, पाच मार्च दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. संदर्भीय क्रमांक अकरा येथील दिनांक नऊ जानेवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील पहिल्या परिच्छेद क्रमांक केंद्रीय शासनाच्या नव्याने मंजूर केलेल्या एक लाख पारेषण विहिरीत सौर कृषी पंप म्हणजेच स्टेट नोडल एजन्सी maharashtra ऊर्जा विकास अभिकरण मार्फत महावितरण कंपनीकडून राज्यातील मागणी नोंदवलेल्या प्रलंबित कृषी पंप विद्युत जोडण्यांच्या पूर्ततेसाठी म्हणजेच पेड आणि पेंडिंग आस्थापित करण्यास मान्यता देण्यात येत आहे असे नमूद आहे. त्याऐवजी ते खालीलप्रमाणे आपण वाचू शकतो किंवा बघू शकतो. केंद्र शासनाने तीस आठ दोन हजार बावीसच्या व दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीसच्या केंद्र शासनाच्या आदेशान्वये महावितरण कंपनीस मंजूर केलेल्या दोन लाख पारेषण विहिरीत सौर कृषी पंप राज्यातील मागणी नोंदवलेल्या प्रलंबित कृषी पंप विद्युत जोडण्यांच्या पूर्ततेसाठी आणि पी एम कुसुम घटक ब योजनेतील पोर्टलवर शेतकऱ्यांकडून आतापर्यंत प्राप्त झालेल्या अर्जातून ज्येष्ठतेनुसार आणि योजनेच्या निकषानुसार महावितरण कंपनीकडून आस्थापित करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. सदर दिनांक नऊ जानेवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक चार नंतर खालील अनुक्रमे समाविष्ट करण्यात येत आहेत. काय आहेत आपण बघू शकता. महाऊर्जेने पी एम कुसुम घटक ब साठी पोर्टलवर महावितरण कंपनीस तडजोडीने ॲक्सेस द्यावा. प-, सदर पोर्टलवर अर्जदाराची एक ज्येष्ठता सूची राहील. सदर ज्येष्ठता सूचीनुसार महाऊर्जा व महावितरण कंपनी यांनी अर्जांची सौर कृषी पंप वाटप करण्यासाठी निवड करावयाची आहे. त्यानुसार पोर्टलवर आवश्यक ते तांत्रिक बदल आपल्याला तातडीने करण्यात येणार आहेत. सौर कृषी पंप आस्थापित केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना सदर सौर कृषी पंपाची विक्री अथवा हस्तांतर करण्यास बंदी राहील. म्हणजे आपल्याला तो पंप ट्रान्सफर सुद्धा करता येणार नाहीये आणि विकता तर कधीच येणार नाहीये.
लाभार्थी शेतकऱ्यांनी अशा सौर कृषी पंपाची विक्री अथवा हस्तांतरण केल्यास त्यांच्या विरुद्ध महावितरण कंपनीद्वारे गुन्हा दाखल त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीचं एक शुद्धीपत्रक आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, ज्याच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की महावितरणकडे जर आपण न जोडणीसाठी कोटेशन फाडलेलं असेल, जर आपण कोटेशन फाडणं बोलतो, तर ते जर फाडलेलं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी सौर कृषी पंप सुद्धा मिळू शकणार आहे, जेणेकरून आपण आपल्या ठिकाणी त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्थापना करू शकणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी एक सूचना सुद्धा ऍड करण्यात आलेली आहे की जे काही बऱ्याच आपण आता भागामध्ये बघतो की जे काही कृषी पंप आहेत किंवा solar pump आहेत तर ते बरेच शेतकरी नोंदवतात, मिळवतात आणि त्यांना नेम नंतर जास्त भावामध्ये किंवा आपण जे काही पैसे भरलेले आहेत त्याच्या तिपटी चौपटीने तो पंप विक्रीस काढतात आणि विकून सुद्धा टाकतात. तर त्या संदर्भातले एक निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत की महावितरण कंपनी असेल किंवा ती कंपनी असेल सदरची, तर त्या कंपन्या तुमच्यावरती गुन्हे दाखल त्या ठिकाणी करू शकतात. अशा पद्धतीचं शुद्धीपत्रक या ठिकाणी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.